हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. एकोणतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आता पुढे पाचव्या ओळीपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवंत म्हणतात की प्रत्येक जीव मग तो कोणत्याही रूपातला असो, तो माझा पुत्र आहे आणि म्हणून ते भगवंत प्रत्येकाला जीवन आवश्यक वस्तूंचा विपुल प्रमाणात पुरवठा करतात. तर कोणत्याही योनीत शरीर धारण केलेला हा जो जीव आहे तो भगवंतांचाच अंश आहे. भगवंत म्हणतात तो माझाच पुत्र आहे आणि म्हणून भगवंत या जगतात सगळ्यांना पुरेल असं जीवनावश्यक वस्तूंचा विपुल प्रमाणात पुरवठा करून ठेवतात. जसं सूर्य आहे, त्याच्यापासून प्रकाश मिळतो, उष्णता मिळतं, ऑक्सिजन आपल्याला वायू मिळतो आहे, झाडांना जगण्यासाठी कार्बन डायऑक्साईड मिळतो आहे, अग्नी आहे, जल पाणी आहे, सगळं काही आपल्याला भगवंतांनी पुरवलेलं आहे. तर असे हे जे भगवंत आहेत ते प्रत्येकाला जीवनावश्यक वस्तूंचा पुरेसा विपुल पुरवठा करून ठेवतात. तर भगवंतांची तुलना पुढे प्रभुपाद देत आहेत की भगवंत मेघा समान आहेत. मेघ म्हणजे ढग. मेघ हा सर्वत्र पाऊस पाडतो, मग खाली खडक असो वा जमीन असो वा पाणी असो, परंतु आपल्या भक्ताकडे ते विशेष ध्यान देतात. तर मुद्दा काय सांगितलाय, भगवंतांना आधी ढगांशी तुलना केली आहे भगवंतांची, आणि त्यातनं आपण जाणतो की ढग जसा सगळीकडे पाणी पाऊस टा टाकतो आहे, तसाच भगवंत आहेत ते सगळ्यांप्रती समभाव ठेवतात. हा मुद्दा आपण जाणून घेतलाय की ढगामधून पडणारा पाऊस आहे तो जमिनीवर पडतो, मग त्यावेळी तो नुसता पडत असतो, तो त्या जमिनीवर काही ठिकाणी खडक असतो, काही ठिकाणी नुसती जमीन असते, काही ठिकाणी शेतं असतात, काही ठिकाणी पाण्याची सरोवर असतात, पण ढगातनं पाऊस पडत असतो. खाली काय आहे याच्याशी ढगातनं पडणाऱ्या पावसाचं काहीच देणं घेणं नसतं, तो पाऊस केवळ बरसत असतो, पडत असतो. पण भगवान श्रीकृष्ण आहेत ते एक व्यक्ती आहेत.
सच्चिद आनंदमय असा त्यांचा दिव्य विग्रह आहे. आणि असे जे भगवंत या जगतातील सर्व जीवांवर कृपा करण्यासाठी, या भौतिक जगतामध्ये ह्या जीवांना जगण्यासाठी पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी, सूर्य, चंद्र सगळं काही उपलब्ध करून देतात. आपण जसं बघतो या जगतात, तर निसर्गातल्या सगळ्या वस्तूंचा भरपूर वापर अनेक लोक करत असतात. मात्र हा निसर्ग उपलब्ध करून देणाऱ्या भगवंतांची त्या लोकांना काहीच देणं घेणं नसतं. मात्र भगवंत तरीही सगळ्यांना आवश्यक हा जो पुरवठा आहे तो करत असतात. मग भगवंतांना कुणी धन्यवाद देवो किंवा न देवो? तर हा जो मुद्दा आहे हे समजावण्यासाठी एकदा आम्हाला सत्यवती माताजी आहेत, त्यांनी दोन कथा सांगितल्या होत्या, त्या आपण जाणून घेऊया. पहिली कथा आहे की समजा एक आई आहे आणि तिला तीन मुलगे आहेत. तर आईसाठी तिन्ही लेकरं सारखीच. तर अशी जी आई आहे ती एकदा रव्याचे छान लाडू बनवते आणि डब्यात भरून ठेवते. हा लाडवाचा खमंग वास आहे तो घरभर पसरलेला असतो आणि मुलं आहेत ती शाळेतून एकत्र तिघेही येतात. लाडू केल्याचं सुगंधावरूनच त्यांना समजलं आहे. कपडे वगैरे बदलतात आणि मग मुलं आहेत ती खाण्यासाठी तयार होतात. पहिलं मूल येतं आणि थेट त्याला माहिती आहे की आई नेहमी इथेच डबा ठेवते खाऊचा, तिथे जातं, लाडू काढतं, खातं. दुसरं मूल आहे ते सुद्धा जातं डब्याजवळ, लाडू घेऊन खातं. तिसरं मूल आहे ते आईजवळ जातं आणि म्हणतं, आई मला भूक लागली आहे, मी एक लाडू खाऊ का ग? आई म्हणते, खा ना, अरे नेहमीच मी तसे डब्यात करून ठेवते तुमच्यासाठी लाडू, ते खाण्यासाठीच असतात ना, जा खा तू. तर एक वाटी हे जो तिसरा मुलगा आहे तो घेतो, त्यात दोन लाडू वाढून आणतो आणि आईजवळ येऊन बसतो आणि आईला म्हणतो, आई बघ ना दिवसभर तू सगळी कामं करते, किती थकली आहेस, हा तू पण खा ना एक लाडू. त्या बाळाला माहिती असतं की आई आहे ती आप-, आपण सगळ्या मुलांनी खाल्ल्याशिवाय एकही लाडू खात नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रेमाने हे बाळ आहे ते आईला लाडू भरवतं. तर आई आहे त्याला आई आहे तिला खूप आनंद होतो की दोन्ही मुलं आधीची आहेत त्यांनी लाडू खाल्ला, पण तो कसा झालाय काय झालाय त्याच्याविषयी काही चर्चा केली नाही, ते खाऊन निघून गेले. पण हा जो माझा मुलगा आहे त्याने मला सुद्धा खाऊ घातलं, किती प्रेमाने तो माझा विचार करतो आहे.
तर असं हे जे बाळ तिसरा मुलगा आहे त्याच्याप्रती आईला काय आहे, एक विशेष प्रेम वाटतं. हं? तर आईसाठी तिन्ही मुलं सारखीच आहेत, पण आईची काळजी करणारे हे जे तिसरं मूल आहे ते मूल आहे ते आईबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करू पाहतं. बाकीची दोन मुलं होतं त्यांना आई बाबां आईशी काही देणं घेणं नव्हतं, त्यांनी आईने केलेल्या वस्तू घेतल्या, खाल्ल्या आणि ते निघून गेले. तिसरं मूल आहे ते आईशी प्रेमाचं प्रेमा आईबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करू पाहत होतं आणि म्हणून आईने सुद्धा त्या बाळाशी प्रेमाचं आदान प्रदान केलं, त्याला सुद्धा आपल्या हाताने खाऊ घातलं, त्याला कुरवाळलं. तर ही झाली एक कथा, ही तीन मुलगे असलेली आई. आता दुसरी कथा आहे, त्यात तीन मुली असलेली आई. तर एक आई आहे आणि तिच्या तीन मुली आहेत. तर ही आई बाजारातून सामान घेऊन आली, तिने दरवाजावर घंटी वाजवली. पहिल्या मुलीने येऊन दार उघडलं. आईच्या हातात खूप साऱ्या पिशव्या होत्या. तिने नुसतं आईकडे बघितलं आणि ती पहिली मुलगी आहे ती आत निघून गेली. दुसरी मुलगी आहे, तिने बघितलं, कोचावरती बसली होती आणि तिने आईकडे बघितलं आणि पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये तिने डोकं घुसवलं. तिसरी मुलगी होती ती स्वयंपाक खोलीत भांडी घासत होती आणि तिने लगेचच काय आहे घंटी ऐकली होती, त्यामुळे हात पुसले आणि ती चटकन बाहेर आली. तिने बघितलं आपल्या मोठ्या बहिणीने आईचं आईसाठी दरवाजा उघडला आहे. आईच्या हातात पिशव्या आहेत खूप. मग हिने तिसऱ्या मुलीने लगेचच जाऊन त्या पिशव्या घेतल्या, आत नेऊन ठेवल्या, आईला बसायला सांगितलं, पंखा लावला, पटकन हात धुवून पाणी आणून दिलं आईला. तर ह्या सगळ्या घटना आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपण विचार करू शकतो की ही जी तिसरी मुलगी आहे त्या मुलीबद्दल आईला काहीतरी विशेष वाटणार की नाही, हा किंवा पहिल्या गोष्टीतला जो तिसरा मुलगा आहे त्याविषयी त्याच्याविषयी आईला काही वाटणार की नाही? नक्कीच वाटणार. आणि हे उदाहरण देऊन आम्हाला सत्यवती माताजींनी हे वाक्य समजवलं होतं. <clears throat> कोणतं वाक्य जे आता आपण वाचलं आहे की परंतु आपल्या भक्ताकडे भगवंत विशेष ध्यान देतात. तर हे वाक्य या उदाहरणाने समजवून सांगितलं होतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.